lok sabha निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांची घोषणा होतीये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या 17 उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde यांनी शिवसेनेचे 8 उमेदवार जाहीर केलेत. यातील 5 lok sabha मतदारसंघात अशी परिस्थिती आहे की एकेकाळी एकाच शिवसेना पक्षात असलेले शिवसैनिक बंड झाल्यानंतर निर्माण झालेल्या दोन वेगवेगळ्या पक्षातून एकमेकांच्या समोर उभे ठाकलेत. त्यामुळे ही लोकसभेची निवडणूक खास असणार आहे. नेमक्या कोणत्या मतदारसंघात शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार एकमेकांना भिडणार आहेत ते आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. eknath shinde यांनी बंड करण्यापूर्वी एकत्रच असलेले शिवसैनिक बंडानंतर दोन पक्षात विभागले गेले. मूळ शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना मिळालं तर uddhav thackeray यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव निवडणूक आयोगाकडून मिळालं. बहुतांश आमदार व खासदार शिंदेंसोबत गेले तर मोजकेच उद्धव ठाकरेंसोबत राहिले, परंतु शिवसैनिक उद्धव ठाकरेंसोबतच असल्याचं वारंवार दिसून आलंय. आता पहिल्यांदाच या दोन्ही पक्षाचे उमेदवार एकमेकांसमोर निवडणुकीच्या रिंगणात आलेत. महाराष्ट्रात 48 lok sabha मतदारसंघापैकी महाविकास आघाडीत असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने 17 जागांवर त्यांचे उमेदवार घोषित केलेत, तर महायुतीत असलेल्या शिवसेनेने 8 जागांवर उमेदवार जाहीर केलेत. यातल्या 5 lok sabha मतदारसंघात या दोन्ही पक्षांचे उमेदवार एकमेकांना भिडणार आहेत. त्यातून कोणाकडे शिवसेनेची खरी ताकद आहे हे देखील स्पष्ट होईल. eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार कोणत्या 5 lok sabha मतदारसंघामध्ये एकमेकांना भिडणार आहेत ते पाहूयात. mumbai दक्षिण मध्यमध्ये शिवसेनेकडून राहुल शेवाळे यांना उमेदवारी देण्यात आली. ते या मतदारसंघातून 2 टर्म खासदार राहिलेत. त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून राज्यसभेचे माजी खासदार अनिल देसाई यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेनेचे maval lok sabha मतदारसंघातून 2014 आणि 2019 मध्ये खासदार राहिलेले श्रीरंग बारणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून संजोग वाघेरे पाटील यांना उमेदवारी दिली आहे. संजोग वाघेरे पाटील यांनी डिसेंबर महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून ठाकरेंच्या शिवसेनेत दाखल झाले. त्यामुळे आश्वासक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. शिर्डी lok sabha मतदारसंघात शिवसेनेतून सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. लोखंडे हे देखील 2 टर्म खासदार राहिलेत, त्यामुळे त्यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात ठाकरेंकडून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. भाऊसाहेब वाकचौरे हे 2009च्या lok sabha निवडणुकीत याच मतदारसंघातून विजयी झाले होते. बुलढाणा lok sabha मतदारसंघातून शिवसेना पक्षातून विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. प्रतापराव जाधव हे 2009 पासून इथं खासदार आहेत.
तर त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. नरेंद्र खेडेकर हे याआधी जिल्हा परिषद अध्यक्ष, शिवसेना जिल्हा प्रमुख असा प्रवास करत बुलढाण्यात जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेतून विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून नागेश पाटील आष्टेकर यांना संधी देण्यात आली आहे. हदगाव विधानसभा मतदारसंघातून त्यांनी 2014मध्ये विजय मिळवला होता. हे आहेत ते 5 लोकसभा मतदारसंघ जिथं निवडणूक रंजक आणि अटीतटीची असणार आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा थेट सामना होणार असल्यानं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या मतदारसंघावर लागले. या 5 लोकसभा मतदारसंघात होत असलेल्या शिवसेना विरुद्ध शिवसेना या थेट लढतीविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For the people news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा. धन्यवाद.